हे यार भांडे, हे काय करते?
काय नाही, यांना यांना पांढरं करीतोय, पांढरं.
ए
बस बस, लय दाट नका लावू, खाली पडन असं.
हे खतरनाकच झाला.
होटल लाव, होटल लाव.
नाकाला व्यवस्थित लावा.
हा, ती तीच त्याला हाताला उघडून लावावं लागेल त्याला, तिथं कसं ते जात नाही बी.
मस्त आहे. काय काय चाललंय काय?
एक नवीन एपिसोड करतोय आम्ही, धमाकेदार एपिसोड असणार आहे, एक सामाजिक विषय पण त्याच्यामध्ये असणार आहे. तर असा एक एपिसोड करतोय, त्याची पूर्वतयारी सध्या इथं चाललेली आहे आणि त्या पूर्वतयारीच्या अनुषंगानेच बंडू सर तिथं मेकअपचं काम करतायत. म्हणजे आमच्या सेटवरती जर मेकअप करायचा असेल तर ते अघोषित डिपार्टमेंट बंडू सरांना आम्ही दिलेलं आहे, कारण ते खूप चांगल्या पद्धतीने ना असा अँटिक मेकअप करतात. म्हणजे अगदी सांगायचं जर झालं तर याची सुरुवात झाली की एक आम्ही एपिसोड केला होता, एक स्वप्नात गोळ्याचं लग्न झालं होतं आणि लग्न जाऊन गोळ्यावरती असे मागायची वेळ आली होती.
बघ बघ बघ, डोळे बघ.
तो मेकअप खूप छान केला होता त्यांनी. त्यानंतर गोळ्या करण्या अश्मयुगात गेले.
डोळे दाख, डोळे दाख.
त्यानंतर अनेक असे एपिसोड आम्ही केले त्याच्यात त्यांचा मेकअप
नाही नाही, ही बी दे, याचा काही विषय नाही.
पॅन्टीचं art, pant
आ pant shirt painter झाला होता गोळ्या ते मध्ये. ते बंडू सर अगदी यशस्वीपणे आणि उत्तमरित्या मेकअप करतात, त्याच्यामुळे आम्ही त्यांना ते मेकअपचं डिपार्टमेंट दिलेलं आहे.
काना बी काना बी रंग घेतो.
हा, येस येस येस
काना बी.
<laughs> असे असे अँटिक आयडिया भेटत राहतात.
तर त्यांची जी हा त्यांची जी क्रिएटिव्हिटी आहे ना, तर त्या क्रिएटिव्हिटीला हॅट्सऑफ. तर ते डिपार्टमेंट आपण लक्ष त्यांना फक्त सांगायचं की असा असा गेटअप पाहिजे आम्हाला किंवा या या कॅरेक्टरसारखा गेटअप पाहिजे, ते बरोबर कुठून तरी काहीतरी शोधून आणणार. मागच्या वेळेस त्यांनी गोळ्या करणार त्याच्यासाठी पपईची दोन पानं आणली होती आणि त्याच्या दोन अँटीने बाहेर काढले होते त्यांनी, मोठी म्हणजे दांड्यासकट पपईचं पान आणलं होतं.
गप्पा.
हं.
तर ही कला मला वाटते फक्त बंडू सरांनाच जमू शकते. ऍक्च्युली शिक्षण त्यांचं ते ड्रामातून झाले असल्यामुळे त्यांचा सिक्स सेन्स हा खूप चांगल्या पद्धतीने जागरूक आहे.
बस बस सर, बस, लय झाला आता,
लय झालं,
तर मी खूप बोलू शकतो बंड्याबद्दल,
लय झाला आता.
संपलं.
बंड्याच्या मेकअप बद्दल.
मला काय करावं का आता, काय कळालं बाबा आता.
<laughs> झालं होय?
ए गप्पा राव, मी पुढल्या वेळेस पण बंड्या मेकअप करेन यार, असं नाही
अरे
थांबा थांबा थांबा, काल सगळ्यात शेवट लावा, नाही तर काल हात कापतो.
का?
हा बरं, हा तू.
नाही बरं का तुषार, तुषार
य- करण्या पण आहे का? हा.
करण्यापदी.
मास्तर, तुम्हाला एक दोन शब्द बोलायला सांगितलं, तुम्ही पॅराग्राफ बोललेले, ते पण स्पेस देऊन.
नाही नको यार, कसं आहे माहितीये, पुढल्या वेळेस पण मेकअप केला पाहिजे ना बंड्याने.
अरे निबंध द्याला, निबंध तीनशे शब्दाचा.
हा, तीनशे शब्दाचा निबंध लिहिलाय.
मग मला अगदीच कॅमेरामॅन इकडे फोकस करा, म्हणजे मी अगदी कोणाबद्दलही बोलू शकतो. म्हणजे अगदीच झालं तर मी आपल्या कॅमेरामॅन बद्दल सुद्धा बोलू शकतो.
हा, येस येस, हा याच्यावर बोला दोन तास.
म्हणजे एकदा काय झालं ना, आमचे जे कॅमेरामॅन आहेत ना, त्यांना उगवत्या सूर्याचा एक असा डोंगर आणि डोंगराच्या मागून एक सूर्य उगवतोय असा एक फुटेज पाहिजे होतं त्यांना. तर त्यांना ते मिळतच नव्हतं, कारण त्यांना डोंगरच सापडत नाही, सगळ्या टेकड्या भेटत होत्या त्यांना. मग त्यांनी एक डोकं चालवलं, एक आयडिया चालवली, त्यांनी एक रात्रभर विचार केला त्यांनी, आणि त्यांना एक असं सुचलं की त्यांनी काय केलं, दोन गाढवांच्या पायांच्या मधून त्यांनी अँगल लावला, परफेक्ट अँगल मिळाला त्यांना. म्हणजे इतके टॅलेंटेड आणि हुशार आहे आपले कॅमेरामन. तर त्यांच्यासाठी सुद्धा एकदा हॅट्सऑफ मी असं सांगेल, त्यांचं पण सिक्स ऑफ सेन्स खूप चांगला आहे.
हे बीत लगेच निघते ते, असं केलं की निघते ते.
बाकी झाले आपले मग शृंगाल पिचके हे, तर यांच्याबद्दल काय म्हणू मी, यांची लीला अगाध अपरंपार आहे. ते म्हणजे अगदी खूप धार्मिक आणि भावनिक कुटुंबातून ते बिलॉंग करतात. ते म्हणजे अगदी जर झालं तर सेटवरती जे समजा असं नैराश्याचं जर वातावरण असेल तर दोन शब्द आम्ही शृंगाल सरांना बोलायला लावतो. शृंगाल सर ते धार्मिक वातावरण करून टाकतात.
आणि ते उत्कृष्ट पैलू, उत्कृष्ट पैलू पाडतात ते.
पारंपरिक हा पैलू पाडण्याच्या बाबतीत त्यांचा जगात कोण नाद करू शकत नाही. म्हणजे अगदी उत्तमरित्या पैलू पाडतात. ते पैलू कसे पाडायचे याच्यावरती सुद्धा आम्ही एक एपिसोड करणार आहे आणि त्याचे लीड हे शृंगाल सर स्वतः करणार आहे. तर खूप चांगले पण म्हणजे त्यांची कला कशी एकदा सांगतो मी. म्हणजे एकदा काय झालं माहितीये का, आमचे आर्टिस्ट माईक घेऊन पुढे गेले आणि आमच्या सरांकडून रिसिव्हरच ऑन झाला नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे इतकी मोठी टॅलेंटेड आहे की ते म्हणले सर ते बोललेले सगळे डायलॉग माझ्या लक्षात आहे, फक्त त्यांना परत एकदा बोलायला लावा. म्हटलं सर तुमच्या लक्षात असून उपयोग नाही, ते कॅमेऱ्याच्या लक्षात आलं पाहिजे. तर मग त्यानंतर त्यांनी ती चूक सुधारली. म्हणजे इतके अगदीच त्यांच्याबद्दल मी काय बोलू, त्यांच्याबद्दल मी काय सांगू, मला शब्द फुटे ना, माझे शब्द संपले आता.
बस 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 बस.
दम लागला. Thank you. ठीक आहे, बिर्याणी सांग मला आता त्यानंतर एवढं बोललो त्याबद्दल मी.
चालतंय चालतंय.
तर शृंगाल सरांबद्दल काय सांग?
तुम्हाला तुम्हाला दरेकरला तुम्हाला दरेकरला एखादी बिर्याणी सांगतो.
कॅमेरा पुढे शब्द दिलेला आहे, कॅमेऱ्याची आण आण आहे तुला, कॅमेऱ्याची एक दर एकरची बिर्याणी ती काय सांगणार आहे तू?
तो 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 अहो तो बांड्या तिकडे आहे ना पार दमून थकून.
नाही मला सांगणार आपण, मी चार एवढं बोललोय कॅमेरा पुढे.
सांगणार ना दरेकरची बिर्याणी मी सांगणार, पण कवा कधी काय ते
पैसे तुम्ही द्यायचे.
ओ मास्टर व्यवस्थित.
सगळं माझ्यावर.
कर्णाच्या टाकल्याला थोडा झाला माग,
होय करण्या.
ए, ए,
नाही पूर्ण नाही, थोडं माग, थोडं माग. हा
ते करण्या पक्का आला नाही
आहा,
हा
दिसतंय.
करा ना खो- टक्कल टक्कल वरती मारलं लय भारी दिसन ती.
ए, वाटतं आता. ए, गप आहे.
ए, मस्त.
ए करण्या गपरे, ए बी
खरंय, करू दे
ओ, मस्त.
काय करतो काय तू काय
करू दे.
ए करण्या करण्या पक्का आला नाही दिसतंय.
नशीबवान समज आम्ही तुला मेकअप करीतोय नाही तू कोण तुला मेकअप करते रे? लावली जिंदगीत तुला कोणी पावडर?
लावली ना, लावली.
हा कुणी नाही लावली. मित्र तू झाला का?
हा, लावली.
झाल्यानंतर म्हणले याला काय पावडर
वाटतंय.
Good morning.
Good morning.
हा अरे आम्हाला नाही करून तू.
बस फक्त फुटेजसाठी घेतलाय बस.
झाला नाश्ता सगळ्यांचा?
हा नाही हो, तुमच्यावर तुमच्यापासून स्टार्ट करतो हा सीन पहिल्यांदा टाकतो बस का.
बस का, सगळ्यात पहिला माझंच पडतो तिथं.
फुटेजसाठी नाही. हा, तुझं काय?
नाही नाही, म्हणजे आम्ही काय तीन एकर बारा एक काय?
एक एक दोन
हा.
हा?
तीन चार पाच.
हा ओके.
आप्पा बरोबर करतोय का नाही मी हे सगळं?
म्हणजे
मिळून बाईला नको घेऊ म्हणते.
नाही ना, घे ना, तिच्याशिवाय मजा आहे का?
हा मग.
अरे ती नसेल तर आपलं जीव दिवसच नाही.
हा
हे आप्पा थोडं ओव्हर बोललेले त्याच्या
कुठे जाणार तुमची?
आ, ओ.
आप्पा हे थोडं कॅमेरा पुढे ओव्हर बोललेले ते त्यांच्या वतीनं मी तुमचे सर्वांची माफी मागतो. याच्यात तीळ मात्रही हे खरं नाहीये, हे धादांत खोटे आहे.
हा. दहा दंत नाही, शंभर दंत फोट खोट.
ए, अरे पण तुम्ही माझ्या
यो यो.
होय ऐका ना बरं का, होय दुसरा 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 इकडे कर.
कॅमेरा आमच्या तिकडे काय आहे? इकडे काय चालेल?
अं, प्रेक्षक हो, तुम्ही ना अं, करण्याचा मेकअप एकदम नि- निरखून पहा. त्याची जी बॉडी लँग्वेज आणि त्याचा जो फेस कट आहे, त्या फेस कटवरून त्याला इथं जी अशी छोटी छोटी दाढी आलेली आणि त्याची माग जी शेंडी आहे, या या सगळ्या अलाउद्दीन नाही, अलाउद्दीन नाही, जो अं, अलादीन असतो ना, अलादीन, जीनचा अलादीन, ज्याला असं घासलं की ते असं जीन बाहेर येतो.
अलाउद्दीन वाटतो तो. मला वाटलं अलाउद्दीन खिलजी म्हणतो.
नाही नाही नाही. त्याला त्याला असा घासायचा, असा घासला का जीन बाहेर येतो, मग ते त्या जीन सारखा दिसतो.
घ्या की, घ्या ना. हा, आप्पा बघा सावकाश घ्या.
आणि हे जे आहे ना, हे हे अलीकडचा गोळ्याच्या ना गोळ्या, तो पिटुकला उंदीर कसा असतो, पिटुकला उंदीर
हा आप्पा घ्या ना. हा
अय अय तुला कॅमेरा आमच्या जागी नाही हा, नाही तर तिकडे घेऊन जा बघ, आमचं काढ नको बघ, आमचं साठी चाललंय ते.
तो तसा दिसतोय.
याचा मेकअप बघा ना कसा केलाय, फुगीर बाग बरोबर पा पांढरा गेलाय.
हा
म्हणजे करण बद्दल दोन शब्द मला विचार ना, म्हण असं नाही
कसं वाटतंय पण?
हा, करण बद्दल दोन शब्द बोला.
म्हण ना. हा thank you. हा तर मला
याला म्हणायचं विचारून माहिती करून घेणे.
मला करण बद्दल दोन शब्द बोलण्याची आदरणीय सरांनी परवानगी दिली, तुषार सरांनी, त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन आणि आभार मानतो की त्यांनी मला दोन शब्द बोलण्याच्या लायक समजले आहे
उघड उघड.
दोन शब्दच बोला बरं का.
त्याबद्दल.
ए मास्तर मास्तर ये बघा एकदा.
हा वा, एक नंबर.
ओके.
अयो.
सुरेख. बंडू सरांसाठी एकदा टाळ्या टाळ्या.
टाळ्या टाळ्या.
तर करण सरांबद्दल वर म्हणजे अगदी जसं म्हणलं जातं की काहींचा मेंदू हा गुडघ्यात असतो, तर त्याचं जर जिवंत उदाहरण असेल तर आमच्या करण सरांक तुम्ही बघू शकता. म्हणजे ते का ते का ते का ते काय बोलतात कधी कधी त्यांना कळत नाही. ते इतके हुशार आहे की त्यांना जर डायलॉग आठवला नाही तर तोंडाच्या तोंडात असं करीत ते आणि परिस्थिती रिटून न्यायचा प्रयत्न करतात.
इकडे बघ.
पण आम्ही खूप चालाक आहे, आम्ही लगेच त्यांची ती चूक पकडतो आणि त्यांना सांगतो की तुम्ही इथं रेटून न्यायचा प्रयत्न केलेला आहे.
हाँ, मेरे को बोलो ना कितने बजे लगेगा.
समजा नाहीच रिटर्न गेलं तर मग काय लास्ट ऑप्शन असतो?
मग रिटेक आणि दोन चार फटके
नाही धप नाही नाही धपका धपकीचा सीन आमच्यासाठी फेमस आहे.
किंवा हा बंड्यास्त्र. हा हा
आमच्याकडे धपका धपकी स्पेशल बंडू सर.
नाही नाही तसं नाही. कसं असतं माहिती का, ज्यावेळेस एक युद्ध हा आपल्या बाजूने होत नाही त्यावेळेस एक शस्त्र काढलं जातं, त्याला ब्रह्मास्त्र म्हणलं जातं आणि विजय निश्चित केला जातो.
हा हा हा
तसंही जर टेक जास्त पडत असेल तर आमच्याकडे भांड्यास्त्र आहे, आम्ही तर भांड्यास्त्र बाहेर काढलं का लगेच आम्हाला आमचा विजय होतो आणि सीन आम्हाला मिळून जातो.
हा, फक्त आमच्या विरोधात, बाकी त्यांचं टेक पडल्या मग नाही पाट्या तिथं.
नाही बंड बाकीच्यांचे टेक पडतच नाही जास्त
हा काय म्हणतात, मिळून बाहेरचा पडा द्या, सरपंचाचा पडा द्या.
नाही.
बटू तर किती टेक घेतो.
माझं तर तो नावच घेऊ नको, माझं टेकच पडत नाही.
आ, तू वरती आर्टिस्ट आहे.
अरे याचं दाढी मला दिसतच नाही खालचं.
घाल घाल त्यात बुका घाल, अजून दाढी दिसल.
घातलंय काय हे काय घातलंय बघ, दिसतंय दिसतंय.
हा, आणि वर टिक्का लाव मोठा, लंबाटा लाव बंड्या.
आता लावतो तेच करणार.
बंड्या अ, इथपर्यंत इथपर्यंत असा इथून चालू कर आणि असा वर ने.